हिंदू भगिनींचा सुरक्षेचा संकल्प करून येत्या हिवाळी अधिवेशनात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यांमध्ये कठोर लव जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करावा, या मागणीसाठी आज Dhule शहरात हिंदू जनजागृती समितीतर्फे मोर्चा काढून जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले. लव जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह, धर्मांतर, लैंगिक शोषण, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायात सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो. याचाच भाग म्हणून श्रद्धा वालकरचा खून तसेच मुंबई, रायगड, अमरावती, नगर, कोल्हापूर, नागपूर आदी अनेक ठिकाणी हिंदू मुलींना फसवणे, अपहरण करून बलात्कार करणे, धर्मांतरास नकार दिल्यास हत्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकाराला आळा बसावा यासाठी येत्या अधिवेशनात लव जिहादी विरोधी कायदा तात्काळ पारित करण्यात यावा, अशी मागणी प्रशासनास देण्यात येणाऱ्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी दीपक खंडेलवाल, भूषण कुमार, पंकज धात्रक, भाजपा नेते हिरामण गवळी, प्रतिभाताई चौधरी, किशोर अग्रवाल, प्रमिला मोरे, प्रितेश अग्रवाल, सौ छाया पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन लव जिहाद विरोधी कायदा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यासाठी आम्ही आज सगळे कलेक्टर आणि या माध्यमातून सरकारकडे मागणी करतोय. अनेक राज्यांमध्ये, गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, अनेक राज्यांमध्ये हा कायदा लागू आहे. त्याच धर्तीवर हा कायदा लागू करून जे हिंदू महिलांची फसवणूक करत असतील, विशिष्ट धर्माच्या नावाखाली फसवणूक करत असेल, अशांना कडक शिक्षा होण्यासाठी हा कायदा लागू करा, या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देतो.